पहिला लाईक,
सबस्क्राईब.
पहिला लाईक केलं म्हणजे एकतर आपले स्वप्नील दादा असतील, नाही तर मग सांगू, पण स्वप्नील दादाच असते. बघूया मी राईट आहे का चुकीची आहे का. हं? कोण आहे, कोण आहे? कमेंट करा पटकन, कोण आहे पहिला लाईक? ओ my God, Manu कुठनं प्रकटली म्हणायचा? हो बरोबर. मानसी तूच आहेस ना बाळा? एवढे दिवस कुठे होती?
चालेल.
ऋतू कसा आहे दी? मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
नाही आहे मम्मी, खाई नाही.
मी पण मस्त आहे. तू कशी आहेस? अरे सोड,
अरे चल.
हाय कर सर्वांना.
मम्मी पाणी आण. मम्मी बाजूला बाजूला बॉटल.
मी आणू, तूच मला आणून दे. तसं नाही करायचं बेटा, रडू नाही डुगू.
त्याचं नाही करायचं बेटा.
हाय डुगू, डुगू हाय कर ना.
ना हॅलो.
हाय.
पाणी
आणि तुला पण सर हे नोटबुकवर न बसलास?
पाणी. और मुझे भूल गए क्या?
नाही नाही, तुझे कोई नाही बोला.
नहीं भूल गए, हम तो भूल गए नहीं.
तरी तुम्ही कसं ओळखलं मी असेल? असंच असंच ओळखलं म्हणजे लाईक वाढलं ना, मग लाईक फक्त आपले लोकच करतात. पहिले लाईक कर करूनच मग कमेंट करतात.
मम्मी बघ, रडू नको डुग्गू.
हो,
रडू नाही डुग्गू.
डो रडू नाही डोगू म्हणतोय. वाच कमेंट वाच. हाय मानसी, कशी आहेस?
हाड ताई, तुम्ही कस ओळखले मी असेल आय?
काय करतेस? खूप दिवसानंतर आलेस. आज रुद्र कमेंट वाचतोय. अरे डुगो,
अरे डुग्गू,
आज रुद्र कमेंट वाचतोय.
अरे डुग्गू.
रुद्र वाच.
कोण?
थांब, येऊ दे कमेंट होईल चला. अरे डुगू, मार खाशील ना, मुद्दामून मोबाईल पाडतोय डुगू. गायब झाला.
आता मम्मी आला असेल डुग्गू. नको पाय.
नवीन असेल तर.
कुठं आले? टेंगे टेंगे टंगा टंगा. मोरे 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 मोरे.
फटाफट.
Message delete by Rudransh Priyansh mom vlog. View deleted message. हे कोण आहे?
बापरे, सीसीटीव्ही फक्त बघायला येते, कमेंट करायला नाही येत. फक्त बघते, कान लावून ऐकते आणि जाते. मी करणार तेवढा तुम्ही केले का? हो हो.
कापा झालं हाती.
रुद्र आमचा एकदम इंग्लिश फाड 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 वाचतोय, तेव्हा तर वाचते ना मेसेज डिलीट बाय. लाईक करून मजा मा काय लाईक करून मजा बघा रे.
नाही. नको कर. नको कर.
नाही नाही, काय नको काय नको कर, काय नको कर?
नको कर. ते नको कर.
हे का ब्लॉक? हो, अच्छा, हा ब्लॉक समजलं की. जयश्री ताई नमस्कार.
ऍक्टिंग है. मम्मी येते करो.
युवराज दादा हाय. हाय फाय.
धंबा थंबा थंब.
कहाँ से हो? मैं नांदेड जिल्हा से हूँ. नाही, संध्याकाळचा चहा घ्यायचा बंद केलाय मी. अ, मंथन दादा, तुम्हाला काय म्हणायचंय? काल पण तुम्ही क कमेंट अशीच केली होती, नॉनव्हेज बन म्हणजे काय? तर म्हणलं की तलवार ओळख ओळखा ताई. तर म्हणलं की तलवार ओळखा ताई. कुठून? नांदेड.
अरे.
अरे शांत बस. ओके.
मम्मी, तू तुला लढायला होतीस ना आता.
अ, कसं आहे ना, लाईक लाईक करायचं ऑप्शन जरासं चेंजेस आल्या अ, तर म्हणजे काही जणांना खाली तो हार्टचा ऑप्शन येतो ना, तेच लाईक आहे असं वाटतं आणि तिथेच क्लिक करतात. इथनं हार्ट उडतंय ते मला दिसतंय, पण वरती ते थ्री डॉट असतात ना, तिथे जाऊन क्लिक करायचं असं.
मला सोबत लाईक केलं.
स्माईल करा. कशाला उगाच उगाच स्माईल करू? लोक म्हणतील पागल आहे ही. विनाकारण कसं स्माईल करणार मी? युवराज दादा, उगा विनाकारण जर मी स्माईल केलं तर लोक म्हणतील ही पागल आहे का? परत हार्ट उडतंय. ए, खाली बस.
अरे खाली बस मम्मी.
हं. कोणी स्माईल केल्यावर मस्त दिसते. कोणी युवराज का बाबा स्माईल करायची? हो हो. काय रे डुगो?
Sorry mummy, sorry mummy.
हो, पागलच म्हणतील नाही तर काय. हम्म, काय चाल रोज तारो मार काय कोणी ताई तमारो को काय कर रे छो? घण धाडेर बाद आहे. काय म्हणायचं युवराज दादा?
मम्मी, तू गाडी चालले बारी काय बोलते?
Okay, sorry, like done, thank you.
चलो चलो बस गाड़ी अब आई दून का कचारे गई
ते बंजारामध्ये बोलतायत.
चाबस गाड़ी आई चाबस गाड़ी बस गाड़ी दून का कचारे चाबस गाड़ी चाबस गाड़ी.
स्वप्नील दादा, डोंट वरी, ते बंजारामध्ये बोलतायत. Like done. बोला, बाकीचे पण कमेंट करा, उगाच सीसीवर नका थांबू. म्हणून गेली का?
धन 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 घंटी बजाओ घंटी बजाओ
पडशील माझ्या अंगावर.
बजाओ घंटी बजाओ बस गाड़ी घंटी बजाओ
चहा झाला का ते? नाही, मी संध्याकाळचा चहा स्किप केलाय ना.
घंटी बजाओ घंटी बजाओ घंटी बजाओ घंटी बजाओ.
तुम्ही इन्स्टावर व्हिडिओ टाकता का? हो, इन्स्टावर माझे इथल्यापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. ओके. काय आहे I D? Jayashree Rathod म्हणून आहे. फक्त व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा छान छान.
बारू
मी आज एक गोष्ट स्पष्ट करतो ताई. करा करा. काय?
ये आ गया आ गया. मम्मी आके आके क्या मम्मी आके क्या.
हा, काय? कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. उगाच सीसीवर बसू नका. दिलीप दादा नमस्कार. स्वप्नील दादा, काय बोलायचंय बोला. तुम्ही आणि युट्यूबर बहिणीने मला माझं ब्लू काढलं कधी तर जोरदार भांडण करतो. काय हरकत नाही, बिनधास्त करा, बिनधास्त करा. दिलीप दादा नमस्कार, बोलले मी तुम्हाला.
एक दो एक दो एक दो एक दो.
नको जी. काय ही हो.
सेकंड.
तुम्ही जे कमेंट करता, कमेंट टाईप करता ना, जेव्हा तुम्ही कमेंट टाईप करून तुम्ही सेंड करता ना, तेव्हा तुम्ही आधी बघत जा, आधी बघत जा हा की तुम्ही काय लिहिलेलं आहे.
मम्मी ये देखो, मम्मी ये देखो ऊपर, मम्मी ऊपर देखो. सेकंड ये देखो ना ऊपर, ऊपर देखो ये, ये देखो ना ऊपर.
छोरा छोरी घणे बोल स्टार. हा,
सेकंड बाबू
तुम्ही बहीण आहात आणि भाऊ भांडतात. हक्क आहे मला भांडायचा आणि वहिनीला पण भांडायचा हक्क आहे. हो, पण भाऊ भांडून कधी जिंकत नसतो, बहीणच जिंकते. त्यामुळे भांडायच्या आधी विचार करा. भांडायच्या आधी विचार करून भांडायचं का तर भावाची कुठे पण हार असते.
तुम्हारे मम थोड़ी देर मेरे को बुलाती
आणि मोबाईलवर काय काम करायला दिसत नाही.
बाद में देगी ना.
हा, बातमी दिली. तू काय करता?
पप्पी ले रहा हूँ, पप्पी.
तू काय करता? मला मला असं वाटतं दिलीप दादा, आपण सोशल मीडियावरती जर कोणतं अनोळखी व्यक्तीला बोलत असेल तर रिस्पेक्ट देऊन बोलावं. अरे तुरे बोलू नये असं मला वाटतं. बाकी तुमची मर्जी, त्यावर तुमचे संस्कार दिसणार. दिलीप तुम्ही बोला, मी पण तुमचा भाऊ हार नाही मानणार कधी. मी पण काय रे,
मम्मी दूसरा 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 मम्मी
हे मुलं आज मला मुद्दाम त्रास देत आहेत वाटतं. शिवाय मला पाणी आणून दे ना. अरे
बॉटल बॉटल बॉटल
आ काय याच्यात नाही पाणी आहे, पण एक गरम आहे ना, फ्रीज मधलं आणून दे ना. मम्मीचं एक एक काम तू नाही ऐकणार. मम्मी दिवसभर काम करायची, पण मुलाने एक सुद्धा काम नाही ऐकायचं. मुलाचं काम दिवसभर करायचं पण मम्मी नाही ना. चला कमेंट करा,
चला कमेंट करा.
हम्म लाईक करा. ग्लास आणखी रे, ग्लास पण आण. आज रुद्राला कामाला लावलंय, रोज मला लावतो. बोला, गेले का सर्वजण? दोन दोन कशाला आणलास? ते घे. गच्च पकड, पडेल ते ग्लास खाली अजून. बोला. ठेवून रे, ठेवून फ्रीजमध्येच ठेवण्यात अजून हे बघ, फ्रीजमध्येच ठेवा. का?
गरम होतंय खूप. गेले का सर्वजण? बंद करू का मग? कमेंट येत नाहीत का थांबलेत काहीच कळत नाही.